नमस्कार, मी स्वप्नाली. स्वप्नाली रेसिपीमध्ये आज आपण बनवणार आहोत घरच्या घरी पाणीपुरी कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
इथं रेडीमेड पाणीपुरीच्या पुऱ्या आणलेल्या आहेत आणि आता आपण ह्या
पुऱ्या तळून घेऊया. मीडियम गॅसवर आपण ह्या सगळ्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. जास्त पण फास्ट गॅस करायचा नाही. धूर निघेपर्यंत तेल गरम झालेलं असलं तर पटकन पुऱ्या लाल होतात, त्याच्यामुळे गॅस आपला मध्यमच पाहिजे.
अशा आपण सर्व पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. बघा किती टम्म फुगल्या आहेत पुऱ्या. आपण अगोदर तिखट पाणी करून घेऊया. मी इथे एक वाटी पुदिना घेतलेला आहे आणि तेवढीच कोथिंबीर घेतलेली आहे, 4 ते 5 हिरव्या मिरच्या आणि 1 इंच आलं कट करून घेतलेलं आहे. मिरची आपल्या आवडीनुसार वापरायची, कमी जास्त तिखट कसं पाहिजे तसं. मी इथं 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. कोथिंबीर, मिरच्या अशी मी मोडून टाकते, खूप लांब लांब आहेत म्हणून. आता टाकूया आलं, 1 चमचाभर मीठ, अर्धा पेला पाणी घालून हे चांगलं वाटण करून घेऊया. जेवढं बारीक होता येईल तेवढं आपण बारीक वाटण करून घेऊया. वाटण आपलं चांगलं बारीक झालं आहे. आता आपण एका भांड्यामध्ये ओतून घेऊया. छान आपलं वाटण बारीक झालेलं आहे बघा. त्याच्यामध्ये आपण आता 1 ते 2 ग्लास पाणी ओतून घेणार आहोत. 1 ते 2 ग्लास पाणी ओतलेलं आहे बघा. मी इथं 10 ते 12 जणांसाठी पाणीपुरी भरपूर झाली. आणि आता याच्यामध्ये मी थंडच पाणी ओतलेलं आहे. जर तुमच्याकडे थंड पाणी नसेल तर तुम्ही 10 ते 15 मिनिटासाठी हे फ्रीजमध्ये पाणी ठेवा, म्हणजे थंड होतं. पाणीपुरीचं पाणी हे थंडच असतं. यामध्ये आपण घालणार आहोत 1 चमचाभर पाणीपुरीचा मसाला आणि हे चांगलं मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ घालूया आणि याला चांगलं मिक्स करून घेऊया. पाणीपुरीचं तिखट पाणी आपलं तयार झालं आहे. तर आता आपण गोड पाणी करून घेऊया.
आता आपण गोड पाणी करण्यासाठी मी इथं अर्धी वाटी चिंच भिजत घातली होती. याला आपण चांगलं चोळून घेऊया हातानं. या पद्धतीने आपण सगळं चोळून घ्यायचं आहे आणि पाणी घालून हे चाळणीनं गाळून घ्यायचं आहे.
चोळून घेतलं आहे. आता आपण ह्याची साल काढूया, याच्यातली पिळून अशी दाबून. हे आपण एका पातेल्यामध्ये काढून घेऊया. आपण हे तिखट पाणी बनवलं होतं, याच्यामध्ये आपण अर्धा कप आंबट पाणी घालणार आहोत चिंचेचं. यामुळे आंबट थोडी तिखट छान चव येते.
याच्यामध्ये अर्धा चमचा आपण जिऱ्याची पावडर घालून घेणार आहोत. चांगलं मिक्स करून घेऊया. मी इथं चिंचेचं पाणी घेतलेलं आहे काढून, ते बघा याच्यामध्ये मी एक ग्लासभर पाणी ओतणार आहे आणि हे आता आपण उकळायला ठेवूया. गोड पाण्यासाठी मी इथं पाव किलो गूळ घेतलेला आहे. तर गूळ आपण यामध्ये सगळं टाकून घ्यायचं. गूळ वितळेपर्यंत याला चांगलं मिक्स करून घेऊया. 10 ते 15 मिनिटं आपल्याला हे गॅसवर मध्यम आचेवर हे पाणी उकळून घ्यायचं आहे. गूळ आपला सगळा वितळला आहे. आता आपण याच्यामध्ये एक चमचाभर जिरं बारीक करून घेतलेलं घालायचं आहे आणि याला चांगलं मिक्स करून घेऊया. आणि हे 5 मिनिट झालेले आहेत. आणखीन 10 मिनिट आपण हे पाणी चांगलं शिजवून घ्यायचं आहे. गोड पाणी चांगलं शिजवून घेतल्याने चांगली चव येते. 10 ते 15 मिनिट झालेलं आहे. आपलं पाणी छान शिजलं आहे. आता आपण गॅस बंद करून देऊया. पाणी शिजवून घेतल्यामुळे एक गूळ आणि चिंचाची चव छान लागते. बघा छान आपली पाणीपुरी तयार झाली आहे. हे गोड पाणी, तिखट पाणी, हे गोड पाणी, हे तिखट पाणी, पाणीपुरीच्या पुऱ्या, बारीक चिरलेला कांदा वाटीभर घेतलाय, बारीक चिरलेला टोमॅटो आणि कोथिंबीर, बारीक शेव. चला तर आता आपण पाणीपुरी खायला सुरुवात करूया. अशा पुऱ्या फोडून घ्यायच्या. कांदा घालणार आहे अगोदर. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि मी थोडंसं तिखट पाणी आणि थोडंसं गोड पाणी, मिक्स गोड तिखट पाणी झालेलं आहे. घालून घेऊया बारीक शेव आणि खाऊन बघूया किती छान लागते. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.